च्या कानावर पडल्यावर किती सुख झालं. तुकाराम महाराजांनी अभंगाला सुरुवात केलं, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. लेखा म्हणजे मोजता न येण्या एवढं अंत पार न होणार सुख गोकुळामधल्या लोकांना. ऐ प्रपंचातलं सुख वेगळं आणि परमार्थातलं वेगळं. सांगूच का नमुना? प्रपंचातल्या सुखाचा प्रारंभही सांगता येतो आणि शेवटही. मर्यादा आहे प्रपंचातल्या सुखाला. होय, लग्न झाल्यानंतर हा 2 वर्ष बोलतो बघा मर्यादा, आणि ती 2 वर्ष गप्पा ऐकते. पुढले 2 वर्षे ती बोलते ना हा गप्पा ऐकतो. राहिलेला उभा विषय दोघं बोलतात आणि केज तालुक्यातलं आखी बनकरंजा ऐकतो. हे प्रपंचातल्या सुखाला चढ उतार. मला सांगा बरं, लग्नाच्या वेळेला पती पत्नी जेवढ्या आनंदात एकमेकाकडे बघतात, अय बाप्पा आता म्हातारपणी बघतात, म्हातारपणी आडवं बघायला लागते, जणू का 7 जन्माचं वैरवीर होत. म्हातारी म्हाताऱ्याकडं आणि म्हातारं म्हातारीकडं आडवं, नुसतं आडवं नाही, लाल डोळे करून एकमेकाकडे पाहत. किती लाल. त्या दोघाच्या मध्ये जर मासारखं उभा टाकलं तर जागेवर पेटल. प्रपंचातल्या सुखदुःखाला चढउतार आहे, पण परमार्थातलं सुख हे सर्व सुख आहे. सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शाल, सर्व सुख आहे भिवरेच्या, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. परमार्थामध्ये गोकुळातल्या लोकांना कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये आल्यावर अंत पार न होणार सुख झालं. अनेक अभंग सांगेन तुम्हाला. मग या सुखा अंत नाही पार,
मग तया सुखा अंत नाही पार, मग तया सुखा अंत नाही पार.
आनंदे सागर
मग तया सुखा अंत नाही पार, आनंदे सागर हेलावते, आनंदे सागर हेलावते.
गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा. तुकाराम महाराज, अंतपार न होणार सुख गोकुळातल्या लोकांना झालं, त्याचं कारण सांगा ना.
बाळकृष्णानंदा घरी, बाळकृष्णानंदा घरी,
चला
बाळकृष्णानंदा घरी, बाळकृष्णानंदा घरी.
चला,
आनंदल्या नरनारी, आनंदल्या नरनारी,
जय श्रीराम.
बाळकृष्णानंदा घरी, बाळकृष्णानंदा घरी. बाळकृष्णानंदा घरी, आनंद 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 नर.
गोकुळातल्या लोकांना सुख झालं कारण नाही का? अभंग असा सोडवायचा असतो की गणिताचा पेपर आपण जसा स्टेप बाय स्टेप सोडवतो नाही का? गोकुळातल्या लोकांना अंत पार न होणारं सुख झालं. तुकाराम महाराज कशामुळे सुख झालं? तुकाराम महाराजांनी उत्तर दिलं, बाळकृष्ण नंदा घरी म्हणून गोकुळीच्या सुखांत पार नाही.
महाराज बाळकृष्णच का? लाला कृष्ण, योगेश्वर कृष्ण, श्रीकृष्ण, बाकीचे का नाही? बाळकृष्णच का नाही का? तुम्ही ऐका, श्रीरामचंद्र प्रभूच्या चरित्राचा विचार केला तर नऊशी संबंध आहे. चैत्र शुद्ध म्हणा की नवमी. आणि कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा विचार केला तर श्रावण वद्य एका अष्टमी एक नवमी, एकाला आठाचा आकडा आणि एकाला नवाचा. मजा सांगतो ना, दोन आकडे. 8 आकडा असा आहे ज्याला गाठ नाही, बाकीच्या आकड्याला गाठ आहे. एकला डोक्यावर गाठ, दोनला डावीकडल्या खाल्ल्या बाजूला गाठ, तीनला मध्ये गाठ, चारला खाल्ल्या बाजूला गाठ, पाचला उजवीकडल्या वरच्या बाजूला गाठ, सहाला मध्ये गाठ, सातला उजवीकडल्या बाजूला गाठ, नऊला डोक्यावर गाठ, पण बिगर गाठीचा 8 गाठच नाही म्हणून तर गाठ भेट नाही. बरोबर आहे. 9 मधली मजा सांगतो. 9 आकडा स्थिर आहे. मी गुणाकार करतो आणि तुम्ही पट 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 बीज बेरीज करायची आडवी, नाही तर कीर्तन दिवस मावळेस तर सोडणार नाही, एक लक्षात ठेवा, नाही का? 9 1 9 झालं होतं. 9 2 18, म्हणा की 8 आणि 1 9, 9 3 27, 7 2 9, 9 4 36, 7 3 9, 9 5 45, 5 4 9, 9 सखी 54, 5 4 9, 9 7 63, 6 3 9, 9 8 72, 7 2 9, 9 9 81, 8 1 9 10 90, 9 0 9. अरे अंक में एक ऐसा अंक है जो 9 का अंक बदलच नाही, स्थिर. 8च्या आकड्याचा आहे का ना? 8 1 8 2 किती झालं? 6 आणि 1 7, 8 3 24, 4 2 6, 8 4 32, 3 2 5, 8 5 40, 4 0 4. अरे एकदम भरकन वरी जात. 8 सकम 48, 8 4, एकदम वरी गेले, चढ उतार. 8 सकम 48 म्हणजे कारण नसताना भीष्माचार्याच्या अंगावरून शस्त्र घेऊन धावतो भगवान. 8 सकम 8, 8 2 16. जरासंधाच्या भीतीनं रणांगण सोडून पळून जातो. 8 2 16. श्रीकृष्ण जीवनामध्ये 8 संख्येला महत्व आहे. ऐका ना, अवतार आठवा, देवकीच्या उदरी आठवी, तिथे अष्टमी, जन्मले त्यावेळेला 8च वर्षाची मूर्ती, आणि कार्य केलं ते 8 प्रकारचं.
बाळ कृष्ण, लाला कृष्ण, राधा कृष्ण, योगेश्वर कृष्ण, श्रीकृष्ण भगवान कृष्ण, गोपाल कृष्ण, योगेश्वर कृष्ण. किती झाले? 8. एक एक मुद्द्याचा 2-2 मिनिटामध्ये. गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात धृतराष्ट्र राजानं संजयला विचार, ए संजया, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र समवेता युत्सवा मामका पांडवा शैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र राजा विचार, संजया सांग ना, विजय पांडवाचा होईल का आपला कौरवाचा? संजयनं सुरुवात केली. उत्तर गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात केली. राजे मला एक कळतं, आपल्याकडे 11 अक्षौहिणी सैन्य, पांडवाकडे 7च. त्याच्या मनासारखं आहे सगळं. धृतराष्ट्र आपल्याकडे एकापेक्षा एक अतिरथी महारथी भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, आणि पांडवाकड तसला खादाड भीमदादा एकटाच. धृतराष्ट्र आनंदानं उठले, संजया तुझ्या बोलण्याहून तर मला वाटतं मत कमी आहे, सांग बा संजया तुझे ज्योतिष कसे, तुझ्या बोलण्याहून वाटतं विजय तर आपलाच होईल संजया. धृतराष्ट्र म्हणे संजयाला माहीत होतं विजय आपला होणार नाही, पण पराभव मनात म्हातारा इथं नरड दाबून मारत का? महाभारत ऐकलं असेल. अरे राजा धृतराष्ट्रामध्ये काय शक्ती होती? पंडू राजाची 5 मुलं आणि धृतराष्ट्र राजाची 100. सुरपारंब्याचा खेळ खेळायला जायचे. कशावर? येड्या बाबळीवर. कशावर खेळायचे? आंब्याचा खेळ खेळता खेळता भीमदादावर डाव यायचा. भीमदादा वैतागला. डाव आल्याबरोबर भीमदादानं रागानं डोळे लाल केले, झाडाचा बुंदा धरला भीमदादानं आणि असं ऐ पकवाजी हो असं लक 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 असं जर मृदंग वाजवला तर उद्याच्या काल्याला सगळ्यालाच घेऊन जातो पट्टीवर. हलवल्या बरोबर 104 खाली पडले. किती? 100 कौरवाची, पांडवाची किती? 4. एकावर डाव आलाय. संजय धृतराष्ट्राला सांगितलं, राजे तरुण भारतला का आलंय आज? मला माहित आहे, मला काय दिसतंय का सांग ना. तुमच्या पुतण्याचा पराक्रम काय रे? झाडाचा बुंदा हलून 104.
हादरलं ना म्हातारं. भीम जर एवढा बलवान आहे तर लढाईत माझ्या पोराचे कुठं जाळ शिजणार आहे. अ धर्मराज, भीमाला तेवढं जेवायला निमंत्रण. हे काय जावायचं जेवण नाही, वैर्याचं जेवण. भीमदादा निघाले, देवाने अडवले, थांब भीमा, कुठे चालला? धृतराष्ट्र काकाने जेवायला बोलले, जाऊ नको रे, तुझं नरड दाबील ते. भीमाला शक्तीच आहे. मग देवा तुम्ही काय समजलो, 1000 हत्तीचं बळ आहे माझ्यात नाही बघा, त्याचं बोलायचं. 1000 हत्तीचं बळ. देव म्हणले, अरे 1000 हत्तीचं बळ काय घेऊन म्हटलाच? राजा धृतराष्ट्रामध्ये 10,000 हत्तीचं बळ आहे, तुला पाहिजे का नमुना? देवाने पोलादी पुतळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि पोलादी पुतळा धृतराष्ट्र राजाच्या समोर उभा केला. आणि भीमानं हळूहळू सांगितलं, काका मी आलेलो आहे. धृतराष्ट्र राजे आनंदानं उठले आणि कुणाला कडकडून मिठी मारली. भीम मागा होता. पोलादी पुतळ्याच्या भीमाला कडकडून मिठी मारली, त्याचं बारीक पीठ केलं उडदाच्या पिठावर, बरोबर आहे. आणि भीमानं पाहिलं, भीम तर आईस्क्रीमच झाला. देवा, देव म्हणले, काय एवढा शांत बसला, तुमचं ऐकलं म्हणून बरं झालं का? अरे पोलादी पुतळ्याचा पीठ केलं धृतराष्ट्रानं. देवा मी जर पुतळ्याच्या ठिकाणी असतो तर माझं थालीपीठ झालं असतं. माहीत होतंय संजयाला. संजयानं फिरून उत्तर दिलं. अरे गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात विचारलेल्या प्रश्नाची उत्तर देता देता गीता ग्रंथ संपला. आणि मग गीतेच्या शेवटच्या श्लोकामध्ये उत्तर दिलं, राजे विजय कोणाचा आहे सांगू का? यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजोर भूतिर ध्रुवा नीतिर्मती. योगेश्वर कृष्ण म्हणजे बाण घेऊन रथावर लढायला स्थिर झालेला, तयार झालेला योगेश्वर कृष्ण. चला आता पटपट पाहू. गोपाल कृष्ण कोणता? गाई गोपाळा समवेत रानातून येत असला कसा दिसतोय? खांद्यावर
कांबळी हातामध्ये काठी चालते, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी चालते, गेलो सावळा जगते, गेलो सावळा जगते, गेलो सावळा जगते. हातावरी कांबळी हातामध्ये काठी चालते, हातावरी कांबळी, हातामध्ये काठी चालीत असे. सावळा जग सावळा जग.
गोपाल कृष्ण, भगवान कृष्ण आहे का? यशस्वी अवधार्य ज्ञान वैराग्य सहा गुणांनी युक्त भगवान कृष्ण. आता श्रीकृष्ण कोण आहे? रुक्माई म्हणजे साक्षात लक्ष्मीचा अवतार, पाय लक्ष्मीच्या हाती. त्याच्यानंतर आहे युगुल कृष्ण. अरे प्रत्येक गोपी बरोबर एक एक कृष्ण.
एक एक गौलन, एक एक गोपाळ, एक एक गौळण, एक एक गोपाळ, एक एक गौलन, एक एक गोपाळ, एक एक गौळण, एक एक गोपाळ.
एक एक गवळणी, एक एक गोपाळ, युगुल कृष्ण. त्याच्यानंतर पहा राधेच्या सानिध्यात राधा कृष्ण. राधा आणि
राधा आणि तो मुरारी क्रीडतात कुंजवनी. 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 कृष्ण डोलत डोलत डोलत, कृष्णा डोलत डोलत डोलत, कृष्ण डोलत डोलत डोलत, कृष्ण डोलत डोलत डोलत, कृष्ण डोलत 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 डोलत, कृष्ण डोलत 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 डोलत. आले आले कृष्ण डोलत डोलत आले राज मंदिरात.
राधेच्या सानिध्यात राधा कृष्ण आणि लाला ज्याचं लालन पालन केलं तो लाला कृष्ण नाही का? यशोदा घरात सारी बसली हो. कृष्ण परमात्मा कधी बाहेर गेले कळलंच नाही. मग थोड्या वेळ बाहेर आले, हिला विचारते, ए
सांगा गे कुणी, सांगा गे कुणी, सांगा गे कुणी, सांगा
सांगा गे कोणी, सांगा गे, सांगा गे कोणी, सांगा गे,
सांगा गे कुणी, सांगा गे कुणी, सांगा गे कुणी, सांगा
सांगा गे कोणी, सांगा गे, सांगा गे कोणी, सांगा
माझा कृष्ण देखील का कोणी सांगा सांगा, कृष्ण देखील का कोणी सांगा, ए सांगा, कृष्ण देखील का कोणी सांगा.
माझा कृष्ण देखिला कोणी सांगा, कृष्ण देखिला कोणी सांगा, कृष्ण देखिला कोणी सांगा.
सांगा.
आणि तू काय करीत होती? होते सारवित मी. सारवायचा जमानाच गेला, आता प्लास्टरच निघाले, फारशाच बसल्यात. बता दो नदियावासियों, यहाँ मेरा श्याम आया है. अरे न गोकुल में पता पाया है, न मथुरा में नजर आया है, न वृंदावन में दर्द पाया है. मेरा लल्ला देखा क्या? अरे ज्याचं बालन लालन पालन केलं तो लाला कृष्ण. बाळकृष्ण कोणता? पहिल्यांदा मथुरेतून गोकुळामध्ये आला तो बाळकृष्ण. म्हणून बाळकृष्ण नंदा घरीच का? नंदाने सुकृत केले से अगणित, म्हणून भगवंताला ते बाळकृष्ण नंदा घरी. परिणाम आनंदल्या नरांना नारींना लहानांना थोरांना आनंद झाला. कशावरून? मालकाने मोठा मंडप टाकावा झाला, नवे कपडे घातलेले आहेत, आंब्याची तोरणं बांधलेली आहेत, केळीचे खुंट उभा केलेले आहेत.
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे,
चला.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदाने आणणारे नारी कशाहून? तिसऱ्या चरणात गुढ्या उभा केल्या, तोरणं बांधलेले, गाणं गायला सुरुवात केली. ऐ हे गुढ्या उभा करायच्या, तोरणं बांधायची, प्रपंचातला धंदा सोडून हे करत बसले का? नाही. नाथ महाराज उत्तर देतात, करिता संसाराचा धंदा,
करिता संसाराचा धंदा,
आठविते त्या गोविंदा,
आठविते त्या गोविंदा,
भागवते त्या गोविंदा, भागवते त्या गोविंदा.
वेद वेदिल्या कृष्ण छंदा,
वेदे वेदिला कृष्ण
वेदे वेदिल्या कृष्ण चंदा,
वा
वेदे वेदिल्या कृष्ण
रात्र दिवस समजेना,
दिवस समजेना,
रात्र दिवस
दिवस समजेना,
दिवस समजेना.
माधव तुझे
राघवे तुझ विन काही, राघवे तुझ विन काही, माधवे तुझ विन काही, माधवे तुझ विन काही.
प्रपंचाचा धंदा बघत बघत गायराली पाणी पाजून कीर्तनाला करिता संसाराचा धंदा ना आठवी ते त्या गोरी. बरं, गुढ्या उभा करा, तोरण बांधान, त्यांना कोणी सांगितलं होतं? अरे सांगण्याची गरज नाही. देवाला पाहिल्याबरोबर पागल झालं गोकुळ. पाहिलं
पहिला नंदाचा नंदन, पहिला पहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पहिला पहिला नंदानंदन, पहिला पहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
देवाला पाहिल्याबरोबर पागल झालं गोकुळ. त्याचा छंद लागला. तुका म्हणे छंदे मनमोहिले बाळकृष्णांदा घरी आनंदल्या. आता अभंग गणिती प्रमाण कसा सुटला पहा. एक एक ध्रुवपदा शेजारी कसा अभंग फिरतो. बाळकृष्णंदा घरी म्हण गोकुळीच्या सुखा अंत पार नाही. बाळकृष्ण नंदा घरी म्हण आनंदल्या नर नाही. बाळकृष्णंदा घरी म्हण गुडिया तोरणे करती कथा गाती गाणं. बाळकृष्णंदा घरी म्हण तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. बाळकृष्णंदा घरी म्हण आनंदल्या नर. विठोबा.
रखुमाई जय विठोबा रखुमाई.